फोन उचला आणि तुमची सर्वोत्तम टीम बनवा तुमच्या कौशल्यावर at Skill Fantasy. Link in the description.
Baramati Lok Sabha मतदारसंघाची निवडणूक जी आहे ते ऐन रंगात आलेली पाहायला मिळते. एकीकडे शरद पवार जे आहेत ते अ, ग्रामीण भागाचा दौरा करतायत, तर दुसरीकडे ajit pawar देखील तितक्याच ताकदीने आज अ, ग्रामीण भागाचा दौरा करतायत. आज सुपा येथे ही, अ, ajit pawar यांची सभा झालेली आहे. दोन दिवसांपूर्वी शरद पवार यांची देखील या ठिकाणी सभा झालेली होती. अ, काय सांगाल, आज मोठ्या संख्येने तुम्ही या ठिकाणी उपस्थित आहात, अ, काय वाटतंय?
उपस्थित. असं वाटतं की अजितदादा सारखे आमदार पुन्हा आम्हाला भेटणारच नाहीत. कारण जर पाहिलं तर आमचे लहान लहान प्रश्न सुद्धा असतील, वाड्या वस्त्यावर येऊन सोडवतात. आणि म्हणजे क्षुल्लक प्रश्न, शिक्षणाचा प्रश्न असू द्या किंवा अपंगांचा प्रश्न असू द्या किंवा शाळा बांधण्याचा प्रश्न असू द्या, अंगणवाडीचा प्रश्न असू द्या, प्रत्येक प्रश्न अगदी अजितदादांनी घरी येऊन सोडवलेले आहेत. अगदी मी नोकरीला लागायच्या अगोदर मी ज्युनियर कॉलेज शिक्षक होतो, आता रिटायर झालो त्र्याण्णव साली. सुनेत्रा वहिनींनी घरीत गे घरी गेल्यानंतर स्वतः हाताने चहा करून दिले, नोकरामार्फत नाही तर स्वतः हाताने कांदे पोहे करून आम्हाला दिलेले आहेत. आणि दादांनी तर सख्या भावाप्रमाणे आम्हाला वागवलं. आणि आतापर्यंत सुद्धा अगदी त्र्याण्णव नंतर आमच्या आंबी गावी आल्यानंतर त्यांनी मला स्वतः नावानिशी, पंकज गाडवे कसं काय चाललंय, तुम्हाला म्हणजे सर्व्हिसला कधी लागला, रिटायर झाला, पेन्शन मिळते का, पेन्शन मी पेन्शनचा प्रश्न मी मार्गी लावतो, असे अनेक प्रश्न सांगून माझ्या प्रश्नांची सोडवणूक केली.
सामाजिक प्रश्न काय आहे तुमचा? वैयक्तिक झालं, पण या भागातले जे अ, पाण्याचा प्रश्न असेल किंवा विकास कामांचे प्रश्न असतील ते कसे?
सामाजिक प्रश्नाबाबत जर पाहिलं तर सर्वात मोठा प्रश्न आहे तो म्हणजे पाण्याचा प्रश्न. वाड्या वस्त्यावर आज पाण्याचा इतका भीषण प्रश्न असताना अजितदादांनी स्वतःच्या स्वतःच्या खर्चाने टँकर चालू केले आहेत. दोन दोन तीन तीन दिवसांनी आम्हाला शुद्ध baramati वरून पिण्याचं पाणी भरपूर प्रमाणात पिण्यासाठी मिळत आहे.
अ, काय मत आहे, आज युवकांची देखील मोठी संख्या आणि गर्दी दिसते.
खरं तर आजच्या सभेला म्हणजे आजच्या थोडक्यात कार्यकर्ता मेळावा होता आणि खरं तर या सभेला किंवा या कार्यकर्ता मेळाव्याला जो तरुणांचा प्रतिसाद आहे हा प्रतिसाद खूप आहे. आणि आमचा जो ज्वलंत प्रश्न आहे जिरायत भागातील, तर जिरायत भागातील ज्वल ज्वलंत प्रश्न म्हणजे काय की पाण्याचा प्रश्न आहे. आमची तेवीस गावं आहेत, तर गेली चाळीस ते पन्नास वर्ष झालं आम्ही आमची जी पिढी आहे, आता आम्ही तिसऱ्या पिढीमध्ये आलेलो आहे. म्हणजे आमच्या आजोबांनी पाण्यासाठी संघर्ष केलाय, आमच्या वडिलांनी पाण्यासाठी संघर्ष केलाय आणि आता आम्ही आमची तिसरी पिढी पाण्यासाठी खरं तर संघर्ष करते. आणि खरं तर आम्हाला जे पाणी जे मिळवून दिलेलं आहे, तर आता मध्ये शेतकरी कृती समितीने जे उप उपोषण केलं किंवा त्या आंदोलन केलं, त्यामध्ये दादांनी ज्या दहा अकरा ज्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण केलेल्या आहेत. आणि कायमस्वरूपी जर आमचा पाणी प्रश्न आम्हाला सोडवायचा असेल तर आम्हाला सुनेत्रा वहिनींच्या किंवा दादांच्याच मा मागं राहणं गरजेचं आहे.
अ, गेल्या आठवड्यात पवार साहेब आले होते. पवार साहेबांनी देखील पाण्याचा प्रश्न मार्गी लावा असं सांगितलं होतं. जानाई शिरसाई उपसा योजना जी आहे ती पवार साहेबांनी अ, स्वतः मंजूर केली असं सांगितलं होतं. काय वाटतं?
आणि त्याचा सगळा पवार साहेबांनी केलं, पण पवार साहेबांनी नुसतं आश्वासन दिलं.
नुसते नारळ फोडले, नारळ फोडले आणि त्याच्यावर
आजपर्यंत चाळीस वर्ष झालं आम्हाला शेवट नुसतं पाण्याच्या प्रश्नावर पवार साहेब पवार साहेबांनी मतदान घेतलं आमचं.
पण तुमच्याकडे
आजपर्यंत जे प्रश्न सोडवले ते सगळे आमचे अजितदादांनी सोडवले आणि इथून पुढे आम्हाला आशा आहे की अजितदादाच आमचे प्रश्न मार्गी लावतील.
अजितदादा.
तुमचं काय मत आहे?
आतापर्यंत जो विकास झालाय baramati तालुक्यामध्ये व सुपा परिसरामध्ये तो आदरणीय अजितदादांनी केलेला आहे. आणि वहिनींचं आतापर्यंत जेवढं काम आहे ते पूर्ण अत्यंत म्हणजे त्याला अं, वय ताईंच्या कामापेक्षा वहिनींचं काम उलट baramati तालुक्यात जास्त आहे. आणि पवार साहेबांनी आतापर्यंत फक्त नारळच फोडले. जानाई शिरशी योजना आम्ही तीस चाळीस वर्ष झालं पाहतोय, आम्ही छोटे होतो, नारळ फोडले दरवर्षी, त्याच्यावर इलेक्शन लढवलं. आणि नंतर उलट मध्यंतरी काळामध्ये उलट आमचा पट्टा कुतळवाडी, बोंडेवाडी, बोरकरवाडी, सुपा पट्टा तिथं अभयारण्याची स्थापना केली आणि तिथं आमच्यात खुटी टोकून ठेवली. आणि नंतर हे काही गोष्टी आमच्या सगळ्या जमाव परिसरातली लोक गेली होती दादांच्याकडे, तर नंतर जानाई शिरसाई निस्ती योजना नारळ फोडूनच त्यांनी वीस वर्ष घालवले. पण त्यावेळी दादांच्याकडे आमच्या सुप्या परिसरातले सगळे पुढारी गेले, तर दोन हजार तेराला त्यावेळेस मी सरपंच होतो, त्यावेळेस दादांनी जानाई शिरसाई योजनेचं पाणी आमच्या पट्ट्यात सोडलं. पण अत्यंत बिकट कंडिशन होती त्याच्या आधी की अक्षरशः दादा जर नसते तर आम्हाला आज बी पट कंडिशन अत्यंत बिकट असते. दादा आहेत म्हणून आता सध्या वरच पाणी नाहीये, पूर्ण पूर्ण दुष्काळी भाग असल्यामुळं पाणी कुठं नाही, तरी दादांच्या कृपेने आता आम्हाला पाणी व्यवस्थित चालू आहे.
आता सध्या काय परिस्थिती आहे?
पाणी पिण्याचा प्रश्न मिटेल आणि आताही जानाई शिरसाईचा प्रश्न जो आहे ते दादा शंभर टक्के मिटवतील.
करताय का?
आज सुप्या परिसरांना सगळ्यांना त्यांच्या अपेक्षा आहेत आणि शंभर टक्के दादाच पूर्ण करतील. दादा सोडून दुसरं कोणच पूर्ण करणार नाही. पवार साहेबांच्या कोण तर कधीच होणार नाही. करायचं असतं तर ते मुख्यमंत्री होते चार वेळा, त्यांनी कधीच सुजल सुजलम सुफलम सुपा परिसर केला असता, पण त्यांना करायचं नव्हतं. फक्त माणसं झुलत ठेवली, फक्त माणसं झुलत ठेवून मतदान घेतलं. आणि ताईंना तर आतापर्यंत सुपा परिसरात म्हणजे अगदी लहान थोर जी मुलं आहेत ती सुद्धा दादांना मानतात. ताईंना तर अजून ओळख सुद्धा नाही लोकांची. आतापर्यंत आमच्या पट्ट्यामध्ये ताईंनी कुठं नारळ फोडलाय हे तर मीच पाहिलं. मी सरपंच असताना मला माझ्या काळामध्ये मी सरपंच होतो.
पण सगळे सगळी सूत्र अजितदादांकडे सोपवली होती असं पवार साहेब सांगतायत, सुनीत सुप्रियाताई सांगतायत.
सूत्र दादांच्याकडे सोपवले होते, दादांच्याकडे ते गट शेत म्हणून सोपवले होते, दादांच्याकडे ती क्वालिटी म्हणून सोपवली होती. दादा उप उपमुख्यमंत्री झाले, मजेच काय झालं की सगळे आमदार दादांच्या पाठीमागे होते म्हणून दादांच्याकडे सूत्र सोपवली होती. दादांनी रात्रंदिवस मेहनत केली महाराष्ट्र घडवण्यासाठी, राष्ट्रवादी पुढे नेण्यासाठी, म्हणून आज राष्ट्रवादी मोठा पक्ष झाला होता. परंतु दादाला ज्या ज्या वेळेस अड अडचणीत आणण्याचं काम त्यांनीच केलं, पवार साहेबांनीच केलं. स्वतः पुढे टाकलायचे, परत मागं वाढायचे, पुढे जा मागं वाढा. दादांचं खच्चीकरण कसं होईल हे रात्रंदिवस प्रयत्न केलेली व्यक्ती आहे. पण दादांनी आतापर्यंत कधी घसलं नाही. सुपा आणि सुपा परिसर baramati तालुका परिपूर्ण दादांच्या पाठीचे आहे, म्हणून दादांना नाईलाज असतो बाहेर पडावं लागलं आणि म्हणून दादा बाहेर गेले. दादा एकटे बाहेर नाहीत गेले, दादांच्या संगती जेवढे आमदार होते तेवढे बाहेर गेलेत, दादांना घेऊन गेलेत.
परंतु ह्यांच्या मागे कोणच राहिलं नाही. त्याच्यामुळे हे म्हणतात पाठीत खंडीस कसा खुपसला. तुम्ही जर इतक्या वर्ष झाले की तुम्ही दादा सांगताय, प्रत्येक लोक बोलतात अशी कोल्हे बिल्ले काय बोलतात लबाड, तर त्यांना काय अधिकार बी नाही बोलण्याचा. तू काय केलं ते बघ, कोल्ह्याने काय केलं ते बघावं आधी.
Baramati baramati पुरतं बोलूयात आपण.
baramati तालुक्याविषयी सांगतो की आतापर्यंत baramati तालुक्यांना गोरगरीब लोकांच्या पासून थोर लोकांच्या पर्यंत विकास कामामध्ये प्रत्येक गावाला दोन दोन कोटी रुपये, तीन तीन कोटी रुपये आदरणीय अजितदादांनी दिलेले आहेत.
baramati बोलायचंय का?
आणि त्यामुळे अजितदादांच्या मागे सर्व सुपा परिसर आणि baramati तालुका शंभर टक्के अजितदादांच्या मागे राहील.
तिकडे पुढे या ना मग.
सुपा आणि आमचा परिसर जो आहे.
निश्चितपणे निश्चितपणे अजितदादांच्या पाठीमागे राहील असं सांगताय. तुमचं काय मत?
मी एकच मिनिट बोलणार आहे, जास्त नाही. दादांचं कार्य कसं आहे, हत्ती बघाव पाण्यात, सिंह बघाव जंगलात, पण अजित दादा बघाव कामात. आता अजित दादाचं काम आहे. माझं एवढंच बोलले, जास्त नाही काय.
अं, या भागातला पाण्याचा प्रश्न आहे तो सातत्यानं तुम्ही मांडताय, काय वाटतंय, कसं पाण्याचा प्रश्न कोण सोडवू शकेल असं वाटतंय?
अजितदादा अजितदादा पाण्याचा प्रश्न सोडवू शकतील, कारण अजितदादा हा विकास पुरुष आहे.
इकडे बघा, थोडं मोठ्याने बोला,
काय? हा. तर मला असं हा तर आता आमचं असं म्हणणं आहे दादांच्याकडं की कृष्णा उपखोऱ्यात एकशे पंधरा टीएमसी पाणी आहे.
थोडं मोठ्याने बोला.
कृष्णा उपखोऱ्यात एकशे पंधरा टीएमसी पाणी आहे, त्यातलं छप्पन टीएमसी पाणी सोमंथळीला आणलं जात आहे. त्यातलं आम्ही पाच टीएमसी पाणी मागतोय, त्यातलं तीन टीएमसी पाणी सुप्याकडं, दोन टीएमसी पाणी मोरगावकडे द्या, असं ते पाणी मागतोय. त्याशिवाय इथला जिरायत भागातला दुष्काळ हटवू शकत नाही. जानाई शिरसाई पुरंदर योजना ज्या आहेत त्या योजना धर आम्हाला जगून बी देणार नाहीत आणि मरून बी देणार नाहीत. असल्या ह्या योजना फडतूस योजना आहेत ह्या. आता
पण दादांनी आता भाषणामध्ये उल्लेख केला की निरा खोऱ्यातलं जे वाहून जाणारं पाणी आहे ते करा खोऱ्यात आणायचं आणि करा खोऱ्यातला अं, जी जमीन आहे ती सुजलाम सुफलाम करायची.
ते चुकीचं होईल माझ्या दृष्टीने. कसं आहे माहिती आहे का की ते वरफ्लूचं पाणी फक्त दोन दिवस चालतं. वरफ्लूचं पाणी आणायला मागं मी जळगाव सुप्यात ज्यावेळेस दत्त मंदिराचं उद्घाटन झालं त्यावेळेस दादांना ह्याच्या बाबतीत पत्र दिलं होतं की निराकेरा भीमाजोड प्रकल्प, निरा करा जोड प्रकल्प राबवा.
करा.
तर इंजिनियरने सांगितलं होतं दोन तीन दिवसाचं वरफ्लूचं पाणी आणायला हत्ती जाईल एवढी पाईपलाईन करावं लागेल. तर ही योजना सुद्धा भरकटणार आहे. त्या योजनेतनं आम्हाला भरपूर पाणी मिळणार नाही. फक्त कृष्णा उपखोऱ्यातलं पाणी जे तुम्ही सोमंथळीच्या बॅरेजमध्ये बंधाऱ्यात आणून सोडताय त्यातलंच पाणी आम्हाला द्या, पाच टीएमसी पाणी, तरच ह्या भागातला दुष्काळ हटेल. अन्यथा जशा जानाई शिरसाई पुरंदर योजना छाटछूट झाल्या तशीच ही योजना छाटछूट होण्याची मार्ग होईल. कुठली? निरा आणि करा जोड प्रकल्प.
अ, ज्या पद्धतीनं गेली अनेक वर्षांपासून हा भाग अ, पिण्याच्या पाण्यापासून वंचित आहे, शेतीच्या पाण्यापासून वंचित आहे. अ, इत हे जे राजकारण आहे पाण्याचं, अ, पाण्याभोवती अ, फिरताना दिसतंय, तर आता पाणी प्रश्न नेमका कोण सोडवेल आणि कशा पद्धतीने सोडवेल असं वाटतं?
अजितदादा सोडू शकतात. अजितदादा, फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे हे तिघच सोडते. कारण आलमट्टी धरणाची उंची कर्नाटक सरकारचं चाललंय आलमट्टी धरणाची उंची वाढवायची आहे.
बोलताय का?
आज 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 बरं का, आज आहे या उंचीवर सांगली सांगली आणि कोल्हापूरची अतोनात मोठी नुकसान होती या.
बोलते बोला की.
आणखीन पाच टीएमसी उंची जर वाढवली तर कोल्हापूर आणि सांगली जाग्यावरच राहणार नाही.
बोलणार आहेत ते.
बोलतील
म्हणून फडणवीस साहेबाच्या डोक्यात आहे की ते पाणी
ओरिया
बोलतील
भीमा खोऱ्याच्या उपखोऱ्यात पाणी आणायचंय.
संपू. अ, नक्कीच निराखोऱ्यातलं पाणी जे आहे ते आणण्याचा अ, पाण्याचा प्रश्न जो आहे तो सोडवण्यासाठी प्रयत्न केला जाणार आहे. अ, काय सांगाल, आज टोपीवाले सगळे तुम्ही अजितदादांच्या बा- सभेला दिसताय, काय नेमकं
कट्टर कार्यकर्ते दादांचे.
मी दादाच्या वडिलापासून त्यांचा माझा जवळचा संबंध आहे आणि साहेबाचा माझा फार सदुसष्ट सालापासून संबंध आहे आणि अशा परिस्थितीमध्ये काम त्यांनी केले आणि मी लिफ्टेचं काम केलं, त्याच्यामुळे तो माझा फार जवळ संबंध आला आणि त्यांनीच आम- आम्हाला संपूर्ण गावाला आम्हाला कर्जातून बाहेर त्यांनीच काढले दादांनी.
अजित
हो, त्यामुळे दादांचं मनापासून अभिनंदन. हे त्यांचं त्यांच्यामुळे काय तुम्ही यांचं वहिनींचं
आता लोकसभेत कोणाचं काम करणार मग?
सुनेत्रा वहिनी
सुमित्रा वहिनींचंच काम करणार आहे हे लक्षात ठेवा. पण आपलं गपचूप जाऊ दे.
करणार बी नाही.
निश्चितपणे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अजितदादांचं काम करणार असल्याचं इथले लोक सांगतायत. खरं तर गेल्या अनेक वर्षांपासूनचा जिरायती भागातला पाण्याचा प्रश्न जो आहे तो निवडणुकांच्या माध्यमातून समोर येतोय आणि हा पाणी प्रश्न नेमकं सोडवणार कोण असा प्रश्न या भागातले लोक उपस्थित करतायत. मात्र अजितदादांच्या या सभेमुळे लोकांमध्ये विश्वास निर्माण झालेला आहे की अजितदादाच्या भागातला पाण्याचा प्रश्न सोडू शकतील. कॅमेरामॅन तेजस वसंत मोरे, Mumbai Tak, Baramati.